मुलांनो बघा, आपण आता आज काय शिकणार आहेत? वाक्याचे भाग.
भाग.
वाक्याचे भाग दोन आहेत. एक आहे आणि दुसरा आहे उद्देश आणि विधेय.
उद्देश. विधेय.
आता उद्देश कसा काढायचा आणि विधेय कसा काढायचा ते आपण शिकू. उद्देश म्हणजे मुख्य कर्ता असतो त्याच्यामध्ये, जो मुख्य भाग असतो त्याला म्हणतात उद्देश. आणि विधेय म्हणजे काय? राहिलेला भाग. राहिलेला भाग म्हणजे त्याच्यावर क्रिया होते, ज्याच्यावर क्रिया होते तो राहिलेला भाग असतो, त्याला म्हणतात विधेय.
क्रिया होते. विधेय.
आपल्याला उद्देश काढता आला की विधेय आपोआप आपल्याला काय होतो? मिळतो. आता उद्देशला प्रश्न काय विचारायचा आहे? कोण किंवा कोणी. पण कशाला प्रश्न विचारायचा आहे? क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे.
क्रियापदाला.
त्या वाक्यातलं क्रियापद शोधायचं आणि त्याला प्रश्न विचारायचा आहे, कोण किंवा कोणी या दोघांपैकी एकाला प्रश्न विचारायचा आहे. ज्याला प्रश्न विचारेल जे उत्तर येईल ते भाग असणार उद्देश असणार.
विधेय.
आता इथे एक वाक्य आहे बघा, राम आंबा खातो असं वाक्य आहे.
खातो.
राम आंबा खातो. मग इथं क्रियापद कोणतं आहे? खातो.
खातो.
क्रियापद आहे खातो. मग आता क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे, कोण आंबा खातो?
कोण आंबा
कोण आंबा खातो किंवा कोण खातो असं जरी विचारलं तरी चालेल, कोण खातो जरी विचारलं तरी चालेल.
खातो?
उत्तर काय येणार?
राम.
राम. आणि राम काय असणार? हे उद्देश.
उद्देश.
मग राहिलं काय आता त्याच्यामध्ये? आंबा खातो.
आंबा खातो.
आंबा खातो हे काय आहे? विधेय असणार.
विधेय.
राहिलेला भाग काय असणार? विधेय.
विधेय.
आता दुसरं वाक्य बघा इथे. हा काय वाक्य इथे? अजयने खूप बक्षिसे मिळवली.
अजयने खूप बक्षिसे मिळवली.
याच्यामध्ये आता उद्देश आपल्याला शोधायचा आहे. पहिल्यांदा उद्देश शोधायचा आहे. आता उद्देश शोधताना आपल्याला क्रियापद बघायचंय, मिळवली, आणि त्याला जोडून बक्षिसे मिळवली आले ना.
मिळवली.
आपण मिळवलीलाच प्रश्न विचारूया, कोण मिळवली? कोण मिळवली?
अजय.
अजयने. कोण मिळवली?
अजय.
म्हणजे अजय आला. अजयने काय आला?
उद्देश.
उद्देश आला. अजयने काय आला?
उद्देश.
उद्देश. मग राहिलेला कोणता आहे? खूप बक्षिसे मिळवली.
खूप बक्षिसे
हे काय असणार?